मला यावेळेस कैलास गोरंट्याल एक लाख मताच्या फरकाने निवडून आला पाहिजे हे वचन आपल्याला द्यावं लागणार, कारण की काही उमेदवार आमचे मतविभाजन करायला उभे या ठिकाणी विरोधकांनी ठेवलेले आहेत आणि त्या मतदानाच्या विभाजनाच्या आधारावर ज्यांनी आमच्या जालन्याचा नेहमी घात केला, जालन्याच्या जनतेचा नेहमी विश्वासाला खिंडार लावण्याचं पाप केलं, त्याला पुन्हा सत्तेत यायचं आहे. आणि म्हणून काही लोक उभे करून काँग्रेसचे मतं विभाजित करण्याचं पाप त्या लोकांनी केलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतोय की या निवडणुकीत मतमा-, मतदान विभाजित होऊ देऊ नका आणि महाराष्ट्राच्या भ्रष्ट सरकारला, जे शिवद्रोही आहेत, जे महाराष्ट्रद्रोही आहेत, अशा सरकारला उत्तर द्यायचं असेल तर साध्या मताने गोरंट्याल निवडून नाही पाहिजे. एक लाखाच्या मतानं अगर तुम्ही कैलास गोरंट्यालला निवडून दिलं तर तुम्हाला सांगतो की तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचा विश्वास हा नाना पटोले तुम्हाला या ठिकाणी देतो.
जायकवाडीहून पाणी आणलं, आणल्यानंतर हा जालन्यात दहा आणि आठ दिवसात आम्ही पाणी देतो. इंटरनल वॉटर डिस्ट्रीब्युशन काम कंप्लीट झाला, टाक्याचं काम कंप्लीट झालेलं आहे. आता यांना पर दिवस रोज पाणी देण्याची ताकद आमची झालेली आहे आणि सर्वांना एक दिवसात पाणी देणार. हातवनचा एक तलाव होतो साहेब, जर आपली सरकार आली तर मला मंत्री करा करू देऊ नका, मी स्पष्ट सांगतो. मला तीन पाहिजे, एक तर हातवनचा तलावाचा पाणी झालेला पाहिजे, दुसरा एक विद्यापीठ झाला पाहिजे आणि माझे जे शेतकरी बंधू आलेले बहात्तर गाव साहेब, खडक पूर्णाचा पाणी आम्हाला पाहिजे. साहेब विदर्भाला लागून बाउंड्री आमची, त्या परिसरामध्ये बहात्तर गाव येतात साहेब, फक्त एक कॅनलचं काम करायचं, बाकी दुसरं काय नाही साहेब त्यात. ते झाला त्या बहात्तर गावचा सिंचनाचा प्रश्न सोडेल आणि पिण्याचं पाणी सुटणार. म्हणून माझी विनंती आहे, मला आमदार झाल्यानंतर तुम्ही काय देऊ नका. हातवनचा पाणी, एक विद्यापीठ आणि आमच्या ग्रामीण भागासाठी खडक पूर्णाचं पाणी द्या.
काँग्रेस कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष, आमदार, विधिमंडळाचे माझे सहकारी मित्र नानाभाऊ पटोले, खासदार चंद्रकांतजी हंडोरे, खासदार कल्याणरावजी काळे, शिवसेनाचे जिल्हा प्रमुख माझे मित्र भास्करराव आंबेकरजी, सन्मान्य इक्बाल पाशाजी, निसारभाई देशमुखजी, राजाभाऊ देशमुखजी, संजय लाखेजी, नवाबजी डांगे, सन्मान्य अकबरभाई, सन्मान्य व्यासपीठ उपस्थित माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि माझे मित्र, येणाऱ्या वीस तारखेला जालना विधानसभा एक सौ एक चा.
लोग बैठे हैं. मैं आपके सामने सिर्फ इतना कहने के लिए खड़ा रहा हूं, कैलाश जी.
आपण लाडक्या बहिणीची योजना याचा गवगवा मोठ्या प्रमाणात होतोय. या योजनेला कुणाचा विरोध नाहीये, परंतु ही योजना आणखी मजबूतीनं कशी जनतेच्या समोर येईल, महिलांच्या समोर येईल आणि लाडक्या बहिणीला पंधराशे रुपयाच्या ऐवजी तीन हजार रुपये महिन्याला मिळवून देता येईल, अशा पद्धतीची घोषणा राहुलजी गांधी यांनी केलेली आहे. म्हणजे पंधराशे रुपयाच्या ऐवजी लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये महिन्याला मिळतील, अशा पद्धतीची घोषणा राहुलजी गांधी यांनी केलेली आहे. आणि तशी घोषणा त्यांनी कर्नाटकमध्ये केली होती, तेलंगणात केलेली होती, हिमाचलमध्ये के-, केली होती. त्या सगळ्या योजना त्या ठिकाणी चालू आहेत. आज या तिन्ही राज्याचे मुख्यमंत्री मुंबईत आहेत. आणि